बेले किनारे झमा.
हा, ओ हो, वा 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 वा, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात.
वा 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 वा, बहुत खूब, बहुत खूब, बहुत खूब, वा, क्या बात है, काय गळा आहे हा?
हा कोकिळा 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 कोकिळा.
ठाणेदारजी, असं सौंदर्य आणि असा आवाज यांचा संगम पाहायला मिळणं म्हणजे मोठं भाग्य आहे बुवा.
हे घे, हे घे कोकिळा.
हा, घे घे, हा?
हा काना काना काना, घे घे.
घे कान्हा, अगं आलेल्या लक्ष्मीला नाकारू नये.
घे घे.
हा ना कर ना, घे घे काना, घे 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 ग.
घे.
हा हात सोडला नाहीस ना तर सगळी दौलत उधळून टाकेल.
हात सोडा प्रथम, हात सोडा प्रथम.
अरे
माझ्या लेखी हे मोती माती समान.
आणि धनिकांचा अपमान करणं बरं नाही.
क्षमाबाई, शिकवण द्या तुमच्या लेकीला.
अहो पोर अजून लहान आहे, अज्ञान आहे.
अज्ञान, काना आणि अज्ञान. कळीचं रूपांतर फुलात कधी झालं हे आईला कळणं जरा अवघडच असत.
या कलिकेचं फूल झालं की अनेक भुंगे तिच्या भोवती फिरणार. आपण या कलिकेवर एकदम फिदा.
ठाणेदार, बस झालं, उठा आता. तुम्हाला जास्ती झालीये. नायकिणीची बैठक म्हणजे मदिरा प्राशनाचा अड्डा नाही. निघावा आपण आता.
आम्ही निघतो, आम्ही निघतो, पण गणिकेने वागण्याची ही पद्धत नाही.
आजपासून 56 नायकिणी पाहिल्या, पण अशी उर्मट नायकीण पाहिले नाही. अशा नागिणीचे दात पाडायची हिंमत आहे माझ्यात.
हा ठाणेदारजी, चला आता चला.
हा ऐका श्यामाबाई.
कान्हा, एक लक्षात ठेव, आपल्यासारख्या क्षुद्र दासींना शिरजोरीनं वागून नाही चालत.
आई, माझं काय चुकलं ते सांग ना. त्यांनी माझा हात धरावा तरी मी शांत बसाव? मी माझ्या शिलाचं रक्षण केलं, यात काय चूक आहे?
अगं तुला कसं सांगू, नायकिणीला चारित्र्य नसतं. आपण दीन दुर्बल आहोत.
दीन दुर्बलांचा उद्धार करणारा एकच माझा पंढरीचा पांडुरंग. त्याच्या रंगात विलीन होण्यातच आपली मुक्ती आहे.
कान्हा, अगं कान्हा,
<laughs> अंमलदार, या बागेत म्हणावी तशी काही फुलं दिसत नाही.
हा, होय होय होय. हा, फुलांचं राहू द्या हो ठाणेदारजी. ती बघा उमलती कळी.
अरे वा <laughs> वा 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 वा.
ठाणेदारजी, असं वाटतंय की आपण फुलांच्या बागा उभाराव्यात. हिनं फुलं तोडत राहावी आणि हिचं सौंदर्य बघत आपण उभं राहावं.
आहा आहा आहा. अंमलदार, क्षमाबाईच्या पोटी हे असलं रत्न जन्माला घालणारा रत्नगार कोण असेल हो?
हा, ते नंतर बघू, आता जवळीक साधायला हवी. चला.
किती छान फुलं आहेत नाही?
होय खरंच की, आणि भरपूर आहेत. हा
हो,
म्हणलं एक फुल आम्हाला बी दिलं तर चालेल की,
ही फुलं पांडुरंगाच्या पूजेसाठी आहेत.
हसू द्या की, पण एखादं फुल दिलं तर पांडुरंग रागवणार नाही. हा,
ना?
चल ग.
अरे आहा, फुलावरची जणू मधमाशीच.
होय तर काय डंख मारला.
आहा, सांगू का, क्षमा नायकिनीच्या पोरीनं मंगळवेड्याला येड लावलं, येड लावलं.
हा हा, मंगळवेड्याचं राहू देव ठाणेदारजी, पण प्रत्यक्ष ठाणेदारांना सुद्धा या कळीनं, या फुलराणीनं वेड लावले, वेड. खरं ना?
अरे कित्येक जणी आल्या आणि गेल्या, पण हे प्रकरण काही आवरत.
हा हा
हृदयाचं नुसतं पाणी पाणी झालं.
हा.
ताई, किती रागवलत म्हणावं.
मला असली स्त्री लंपट माणसं मुळीच आवडत नाही.
अहो तुमच्या रूपाला भुलला ठाणेदार.
शकुंतला.
काय ग, एवढीच फुलं आणलीस?
हो, बागेत साप आले होते.
काय साप?
हो, दोन साप होते, माणसाचं रूप घेऊन आले होते.
<laughs> अगं कान्हा, कुणाकुणाच्या नजरेतून सुटणार आहेस? हे बघ, हे सौंदर्य जास्त दिवस टिकत नाही. तरुणपणातच नायकिनीनं दौलत कमवायची असते.
आई, मला हे असं कुत्र्या मांजऱ्यासारखं हीन दर्जाचं जीणं नकोय. माझा प्राण गेला तरी चालेल, पण मी माझ्या शरीराचा बाजार अजिबात करणार नाही.
अगं, असलं आयुष्य कुणी हौसेनं का स्वीकारत? गेल्या जन्मीचं पातक असेल म्हणून हे आयुष्य मिळालं. आता यातून सुटका नाही. हे बघ कान्हा, तुझ्या धन्याची निवड तू आत्ताच कर.
अनाथांचा नाथ माझा पांडुरंग, तोच आता माझ्या हातून सुटका करेल.
कान्हा.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
आता तुम्ही पांडुरंगाचा धावा कशापायी करताय?
अहो पांडुरंगाचा धावा नको करू तर बाई धावा कुणाचा करू?
आपण काय घडलं ते तरी सांगाल की नाही?
आता ते कसं सांगू बाई, कसं सांगू?
कसंही सांगा, पण सांगा.
सांगू? साऱ्या मंगळवेड्याला कान्हाचं वेड लागलंय.
अगो बाई, काय सांगताय काय?
म्हणजे अहो ते गुलाबराव शेटजी त्यांचा मुलगा लक्ष्मीकांत भेटला होता ना?
हा, असं?
हो, त्याला कान्हाचं वेड लागलंय.
मग पुढं काय झालं? अगो बाई, गुलाबचंद सारख्या श्रीमंत घराण्यातील.
रुबाबदार तरुणाला कान्हाचं वेड लागलंय.
अगो बाई,
हवं ते करीन, हवं ते देईन, पण लग्न करीन तर कान्हाशीच करीन असा हट्ट घेऊन बसलाय तो.
खरंच? पण शेटजींची परवानगी आहे का?
हो मी अगदी राजी, तो क्या करेगा काजी. हा? आणि माझं जर ऐकाल तर अशी संधी पुन्हा येणार नाही. अहो जोडा अगदी शोभून दिसेल. <laughs>
होय हो, ते सगळं खरं आहे, पण ह्या पोरीला कोण समजावणार?
बाई, साऱ्या मंगळवेड्याचे डोळे कान्हावर खिळले. तिला तुम्ही कुठं ठेवाल, कुठं लपवाल? अहो अशी संधी पुन्हा येणार नाही. मी लक्ष्मीकांतांना बोलवायला निरोप पाठवतो, कान्हाला तो नक्कीच आवडेल
तुम्ही म्हणता ते खरं आहे. उद्या संध्याकाळी बोलवाच त्यांना.
असं म्हणताय. अहो हा निघालोच कामगिरीवर. <laughs>